चला पहिला लवकर आखाड्यावरती. मंदार ववले पट्ट्या जरा सोडून जावा. प्रसाद सस्ते पिंपरी चिंचवड पहिला पुकार आहे का? प्रसाद सस्ते पिंपरी चिंचवड दुसरा पुकार. चिंचवड कोच टीम मॅनेजर्स पैलवान त्याचे आणि Prasad Saste Pimpri Chinchwad third and final call गैरहजर. मंदार ववले पुणे जिल्हा यांना पुढे चाल. निरंजन बालवडकर पिंपरी चिंचवड तांबड्या पट्टीमध्ये, प्रसाद चव्हाण कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये. आकाराम कोळेकर सांगली तांबडी पट्टी, यश वासवड पुणे जिल्हा निळी पट्टी, शुभम मुसळे सोलापूर तांबडी पट्टी, कालीचरण सोलनकर कोल्हापूर निळी पट्टी तांबडी पट्टी, सुजित भगत धाराशिव निळी पट्टी. निरंजन प्रसाद चव्हाण. आखाडा नंबर 2 वरती 3 कुस्त्या झाल्यानंतर 57 किलोचे पैलवान तयारी लगा.
विनायक रावण कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये, यश आटोळे पुणे शहर निळी, अथर्व घुले पुणे जिल्हा तांबडी पट्टी आणि अमित कुलाळ पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये. तयारी लागा पैलवान. सेकंड राऊंड सुरू होतोय.
तांत्रिक गुणाधिक्य संपलेल्या कुस्तीमध्ये अथर्व आंबेकर पुणे जिल्हा विजयी. विकास करे, चला पटकन. लालपट्टी प्रतीक आवारे. त्यानंतर तयार राहा विवेक सावंत कोल्हापूर लालपट्टी.
ब्ल्यूला 1 पॉइंट, रेडचा पाय अगोदर बाहेर गेला झोनच्या बाहेर. परत मध्यभागी कुस्तीला प्रारंभ.
विवेक सावंत लालपट्टी, निखिल कदम निळीपट्टी तयार राहा.
ब्ल्यूचा पहिल्यांदा पाय बाहेर गेला, रेडला पॉइंट, परत मध्यभागी कुस्तीला प्रारंभ. विश्रांतीपर्यंत स्कोर आहे 2-1, रेड 2 ब्ल्यू 1.
हप्ते भरून गुणाची नोंद.
You want one cup of tea? Chougule sir is asking you. आणू का? पितोय का चहा?
परत झोनच्या बाहेर ब्ल्यूचा पाय गेला, रेडला पॉइंट. परत मध्यभागी कुस्तीला प्रारंभ. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये निरंजन बालवडकर पिंपरी चिंचवड हे पैलवान विजयी. आकाराम कोळेकर सांगली तांबड्या पट्टीमध्ये, यश वासवड पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये. आकाराम कोळेकर पट्ट्या जरा द्या, पट्ट्या सोडून द्या. शुभम मुसळे सोलापूर तयार आहे, कालीचरण सोलनकर तयार राहा. तांबड्या पट्टीमध्ये आकाराम कोळेकर सांगली, यश वासवड पुणे ब्ल्यू, शुभम मुसळे कालीचरण, वैभव रासकर सुजित भगत. आणि त्यानंतर 57 किलो दुसरी फेरी, विनायक रावण कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये, यश आटोळे पुणे शहर निळी, अथर्व घुले पुणे जिल्हा तांबड्या पट्टीमध्ये आणि अजित कुलाळ पुणे जिल्हा. 3 सतीशचा संगम झालेला आहे. रेफरी सतीश सूर्यवंशी, आखाडा प्रमुख सतीश कदम सर आणि जज आहेत सतीश पाटील कोल्हापूर. आणि त्रिवेणी संगम साधलेला आहे आणि पाठीमागून आलेला आहे सतीश लिमन, स्वागत आहे. <laughs>
संपलेल्या कुस्तीमध्ये प्रतीक आवारे हे पैलवान विजयी. विवेक सावंत कोल्हापूर लालपट्टी पहिला पुकार. निखिल कदम निळीपट्टी पहिला पुकार. विवेक सावंत.
ब्ल्यूला पॅशिव.
बाबा चोरगे वस्ताद, आपलंही स्वागत आहे. PSI बाबा चोरगे वस्ताद व्यासपीठावरती या. या साहेब व्यासपीठावरती या. वस्ताद आहे आणि PSI सुद्धा आहेत पोलीस दलात आणि सिंहगड केसरी प्रतिष्ठान संस्थापक पोलीस सब इन्स्पेक्टर बाबा चोरगे उपस्थित आहेत.
विश्रांतीपर्यंत स्कोर आहे 3-0, रेड 3 ब्ल्यू 0.
दानवले पाटील 74, 10-0 निखिल कदम विजय. प्रकाश कारले अहमदनगर लालपट्टी, अतुल चौगुले सांगली निळीपट्टी. 74 तयार राहता. भरपूर कुस्त्या आहेत. विकास शेंडगे सोलापूर लालपट्टी, रोहन ढोले कोल्हापूर निळीपट्टी,
निकाल या डावावरती
दीपक बलकार लालपट्टी, अक्षय चव्हाण पुणे जिल्हा निळीपट्टी.
काय झालं बघा जरा पहिलवान.
हा ठीक आहे. ओपन गट
हा
5 कुस्त्या झाल्यानंतर आपल्या ओपन.
मेडिकल ऑफिसर्स आहेत का कोण? मेडिकल ऑफिसर
अक्षय मांगडे लालपट्टी, वैभव साखरे सोलापूर निळीपट्टी.
काय झालंय, लागले का?
सेना केसरी गट तयारीला लागा. 4 कुस्त्या झाल्यानंतर ओपन गटाला प्रारंभ होईल. त्यानंतर 74 92. हा अक्षय मांगडे लालपट्टी, वैभव साखरे सोलापूर निळीपट्टी, पृथ्वीराज मोहोळ लालपट्टी, सुहास गोडगे सोलापूर निळीपट्टी, जयदीप पाटील सोलापूर लालपट्टी विरुद्ध तात्या धुमाळे. हा रोहिदास अप्पा आंतरराष्ट्रीय पंच माती आखाडा एकशे संपर्क करा.
शुभम संपलेल्या कुस्तीमध्ये निकाल दिला का?
चला ओपन तयारीला लागा. 5 कुस्त्या 70च्या झाल्यानंतर
आकाराम कोळेकर विजयी. शुभम मुसळे सोलापूर तांबड्या पट्टीमध्ये या आणि कालीचरण सोलनकर कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये. एक प्रेक्षणीय कुस्ती आपल्यासमोर सुरू होते. 97 वैभव रासकर तयार आहेत, सुजित भगत ब्ल्यू.
92 आपल्याकडे.
आणि त्यानंतर 57 किलो दुसरी फेरी, विनायक रावण विरुद्ध यश आटोळे पुणे शहर.
सगळे राऊंड झाले पाहिजेत त्या पद्धतीनं, म्हणून वेळ एक एक मिनिट एक एक सेकंद वाचवायचा आहे आपल्याला. वा, व्यवस्थित खेळा, डाव प्रतिडावाचे उधळण करा, प्रतिस्पर्धी जखमी होणार.
सेना केसरी करायची आहे.
वा, जबरदस्त डाव प्रतिडावाचे उधळण. कालपासून हा प्रमोद नाना भानगिरे आयोजक पुणे शिवसेना पुणे शहर प्रमुख आणि माजी कार्यसम्राट नगरसेवक, भव्य दिव्य असं आयोजन प्रमोद नाना भानगिरे आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी केलं आणि प्रचंड असा प्रतिसाद अखंड महाराष्ट्रातून पैलवान या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहे. त्यामुळे उत्कंठाला जबरदस्त चोरस या स्पर्धेमध्ये सेना केसरी कुस्ती स्पर्धा लाईव्ह प्रक्षेपणही MAHAKHEL यूट्यूब चॅनेल आणि विविध यूट्यूब चॅनेल माध्यमातून अखंड महाराष्ट्रभर प्रक्षेपण चालू आहे.
रेडला व्हर्बल वॉर्निंग मिळालेले आहे. आक्रमक बना पैलवान. रेडला पॅशिव मिळालेला आहे. एकेरी पट.
57 किलो. आक्रमक बनलेला आहे विश्वचरण कालीच, काय नाव, विश्वचरण सोलनकार. 2-2 स्कोर आहे. विश्रांतीपर्यंत 2-2 असा स्कोर. अर्धा मिनिट विश्रांती आहे. शाबास आहे हलगीवादक, सुंदर अशी कालपासून या ठिकाणी रंगत आणलेले आहे, त्याबद्दल हलगीवादनाचं अभिनंदन आहे, कौतुक आहे. विश्रांतीनंतर गुणफलक आहे 2-2 कुस्तीला.
परत एकेरी पट काढून 16 देऊन बसवण्याचा प्रयत्न आणि परत 2 गुणाची नोंद. परत मध्यभागी कुस्तीला प्रारंभ.
संपलेल्या कुस्तीमध्ये प्रकाश कारले नगर हे पैलवान विजयी. शुभम दुधाने पुणे जिल्हा लालपट्टी पहिला पुकार. निलेश मोहिते अहमदनगर निळीपट्टी पहिला पुकार. शुभम दुधाने, निलेश मोहिते टी शर्ट काढा म्हणून अगोदर तयार पैलवान जवळ येऊन थांबा. 4 कुस्त्यानंतर ओपनचा गट. पहिली कुस्ती अक्षय मांगडे लालपट्टी, वैभव साखरे सोलापूर निळीपट्टी. पृथ्वीराज मोहोळ लालपट्टी विरुद्ध सुहास गोडगे सोलापूर निळीपट्टी. ओपनचे तयारीला लागा सर्व पैलवान.
97 किलो चालू कुस्तीनंतर वैभव रासकर सांगली विरुद्ध सुजित भगत धाराशिव. तयार राहायचा आहे पैलवान.
रेड आक्रमक बनण्याचा प्रयत्न करतोय. हप्ते भरण्याचा प्रयत्न रेडचा आहे. निळ्या पट्टीमध्ये
चालू कुस्तीनंतर 3 कुस्त्या 70 किलोच्या, त्यानंतर ओपन गट, सेना केसरी गट.
वैभव रासकर सांगली पहिला पुकार.
अक्षय मांगडे लालपट्टी, वैभव साखरे निळीपट्टी.
सांगली टीम मॅनेजर्स, कोचेस, समर्थक, पैलवान, मार्गदर्शक.